ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आहोत चालवते मित्रांनो. एकदा वखरलं गेले तर आता दुसऱ्यांदा वखरते आणि जास्त गवत असं उगवल्यामुळे त्याला दोनदा आपण वखरते मित्रांनो. तर तुम्हाला थोडक्यात मी ते दाखवणार आहे. हा चालून वखर झोपलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं काम काज चालू आहे मित्रांनो. तर आपण हे जे आहे याला वेट म्हणता, जे वखर पाच असता पाचेला घाण लागतं, ते अशा पद्धतीने खुरपं जातं, जेणेकरून याच्या साहाय्याने आपण काढू शकतो. तर मित्रांनो, असं पद्धतीने आपलं लय काम सुरू झालेलं आहे. वखरायचं म्हणा, नांगरायचं म्हणा, पेरायचं म्हणा, काही ना काही काम हा रोजचे काही हा आहेच आपले. लय काम आहे म्हणजे लयच काम आहे मित्रांनो. आज पद्धतीने आपले हळूहळू काम चालू आहे. तर थोडंसं आराम करायचं, थोडंसं काम करायचं, असं पद्धतीने रोजचं काम म्हणजे आपल्या एक दिवसही सुट्टी नाही भेटत, म्हणून आपण आरामाने काम करते मित्रांनो. घाई करायची काही गरज नाही, रोजचं आपलं कामच आहे. पाणी पाऊस पडल्यानंतर लई कामं आपल्याला वाढलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले कामकाज सुरू राहणार आहे. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच पद्धतीने आपले कामाचे व्हिडिओ येत राहणार आहे याच्या पुढे पण. आणि आपले काम आहे आपलं एका दिवसात सुद्धा नाही आपल्याला आराम, रोजचं कामच आहे. थोडा का आराम करायचं, थोडंसं काम करायचं, म्हणजे असं रोजचं चालूच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, असं पद्धतीने आपले कामकाज सुरू होणार आहे. पुन्हा टाटा बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.